मी अरुण घोडके, Shivchintan. बहादूरगडावरून नगरला जात असताना मावळ्यांनी औरंगजेबाला एवढे छेडले की औरंगजेबाचे इतिहासकार भीमसेन सक्सेना लिहितो की या 6 दिवसाच्या प्रवासात मावळ्यांनी बादशाच्या सैन्यावरती धाडसी आक्रमणे केली. त्याचा बिमोड व्हावा म्हणून बादशाने हमीदुद्दीन खान बहादूर यास आज्ञा केली, परंतु त्या अधिकाऱ्याचे मावळ्यांच्या पुढे काही चालेना. मावळ्यांनी मोंगलांचे सैन्य किती कुचकामी हे पाहिले आणि ते पुन्हा मोंगलांच्यावरती तुटून पडले. त्यांनी अनेक मोंगलांना मारले, कित्येकांना धरून नेले. त्यांनी अनेक घोडी पण धरून नेली. मावळ्यांची दुसरी तोकडी मोंगलांच्या बाजार बुणग्यावरती सामान सोनावरती हल्ले करत होती. त्याचवेळी बादशाह आपल्या सिंहासनावजा उघड्या पालखीतून जात असताना त्यांना दिसला. बादशाहबद्दल आदराची भावना म्हणून मावळे लांबून त्याला पाहत राहिले आणि भीमसेन सक्सेना अगदी नाईलाजाने पुढं म्हणतो की मावळे कसे वागले आणि तसे वागले म्हणूनच बादशाचे भाग्यच म्हटले पाहिजे. इतकी दहशत मावळ्यांनी बसवली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.